नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आलो आहोत क्रियान बँक्वेट्समध्ये एका लग्नाला. तर हा हॉल आहे कासार वडवली येथे. अ, तर ह्याचा पूर्ण डिटेल ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच, जर कोणाला एन्क्वायरी वगैरे करायची असेल तर. तर आम्ही आज श्रुतीच्या लग्नाला म्हणजेच कैवल्याच्या श्रुती दीदीच्या लग्नाला आलो होतो. श्रुती गेली अनेक वर्षे म्हणजे जवळजवळ सात ते आठ वर्षे कैवल्याची शिकवणी घ्यायची आणि आमच्याकडे ती अ, त्यामुळे रोज यायची. तर अ, अशी ही आमची जी श्रुती आहे ती जितकी देखणी आहे तितकीच ती हुशार शिक्षिकासुद्धा आहे. त्यामुळे तिच्या लग्नामध्ये सुद्धा अनेक पालक आणि विद्यार्थी यांचा समावेश आम्हाला पाहायला मिळाला.
Thank you, thank you, thank you.
छान दिसतेस, मस्त.
तर हा हॉल तुम्ही बघू शकता की खूप प्रशस्त आणि सुंदर असा हॉल आहे. अ, तर या हॉलमध्ये आम्ही प्रथमच लग्नासाठी आलो होतो. लग्नासाठी म्हणा किंवा कोणत्याही फंक्शनसाठी तर आम्ही पहिल्यांदाच अ, या हॉलमध्ये आम्ही आलो होतो आणि पाहता क्षणीच अगदी आम्हाला या हॉलने भुरळ पाडली. तर तुम्ही सुद्धा बघू शकता की इथे लाईटची योजना त्यांनी खूप छान केलेली होती. बैठकीची व्यवस्था पण खूप व्यवस्थित होती. खूप दाटीवाटीने त्यांनी चेअर लावलेल्या नव्हत्या, अ, त्यामुळे मोकळी थोडी मध्ये मध्ये व्यवस्थित अशी जागा सोडलेली होती. चेअरच्या मध्यभागी तुम्ही ज्या टेबलवरती तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं त्यांनी छान असे डेकोरेशन केलेले होते. पाण्याच्या बॉटल्स तिथे त्यांनी लावून ठेवलेल्या होत्या. अ, तरी मला तरी त्यांची अ, जी मांडणी होती किंवा जी त्यांची सजावट म्हणा किंवा बाकी सगळ्या पण गोष्टी ज्या होत्या त्या खरंच खूप छान वाटल्या. तर श्रुतीच्या लग्नाची एंट्री सुद्धा मी कॅप्चर करून घेतली. अ, म्हणजे मला मस्त वाटत होतं की तिला ते असे छान असं ती सजली होती. वेगळं असं नेहमीपेक्षा ब्रायडल लुक होतं तिचा. व्हाईट आणि रेड असं कॉम्बिनेशन तिने केलं होतं. अ, खूप काहीतरी वेगळं. मला आत्तापर्यंत मी जी लग्न अटेंड केली होती त्यापेक्षा तिची नऊवारी साडीसुद्धा मला वेगळी वाटली. आजकाल खरंच खूप अ, ही चांगली गोष्ट आहे की आपल्याला लग्नामध्ये सुद्धा आता आधीसारखं राहिलेलं नाही आहे की टिपिकल तीच पिवळी साडी पाहिजे किंवा अ, अशी नॉर्मल साडी नेसली पाहिजे. आपल्याला हवं तसं आपल्याला सजता येतं आणि आपला हा स्पेशल डे असतो, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष हे नवरीकडेच असतं. अ, तर त्यामुळे सगळे अ, सगळा फोकस हा नवरीकडे असतो. त्यामुळे नवरीसुद्धा आपली मन भरून त्या दिवशी सजून घेते, कारण तिचा हा the day असतो आणि तो छान प्रकारे हा सेलिब्रेट व्हायलाच पाहिजे. आणि सगळ्यांचं अटेन्शनसुद्धा हे नवरीकडेच असतं की नवरी कशी दिसते ह्याकडेच असतं, कशी सजली आहे. आपल्या बायकांचं तर असतंच की तिने काय दागिने घातलेत, हेअरस्टाईल काय केली आहे, मेकअप कसा केला आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टी आजकाल खूप चांगल्या प्रकारे अवेलेबल आहेत, सुविधा आहेत, त्यामुळे खरंच काय हरकत आहे. ज्याचं लग्न आहे त्या नवरीने तरी खूप सजलं धजलं पाहिजेच.
मृदुंग साथ करीती कुर्यात् सदा मंगलम्. श्रुती श्रुती वधू प्रियसो अंतरी देई आशिष हे तुम्हास वधुनी कुर्यात् सदा मंगलम्.
लग्नाचा मुहूर्त हा सकाळचा साडेदहाचा होता, त्यामुळे आम्ही तिथे सव्वा दहापर्यंत पोहोचून गेलो होतो आणि खूप जास्त वेळ मग त्यामुळे आम्ही थांबलो नाही जेवणापर्यंत. लग्न झाल्यानंतर आम्ही लवकरच इथून निघालो, कारण की तो वर्किंग डेसुद्धा होता. तर खूप छान होतं हे लग्न, आम्हाला तरी खूप आवडलं. तर हा आहे दुसरा दिवस, गुरुवारचा दिवस. त्यामुळे मी देव्हारा स्वच्छ करून घेत आहे आणि जरा डीप क्लीनसुद्धा करून घेणार आहे, कारण पुढच्या मग गुरुवारपासून आपले मार्गशीर्षचे गुरुवारसुद्धा सुरू होणार आहेत. त्यामुळे मी देव्हाऱ्यामध्ये वस्त्रसुद्धा आज बदलायला घेतले होते, ते सुद्धा आजच सर्व चेंज करून घेणार होते. सर्व देवसुद्धा आज मी स्वच्छ करून घेतले होते. तर तुम्हाला एक गंमत दाखवायची होती. ही छोटीशी अशी माझी वनराई आहे, तीन चारच झाडं आहेत, पण आज माझ्या ह्या जास्वंदाच्या झाडाला चक्क एक जास्वंद फुललं होतं, त्यामुळे मला खरंच खूप आनंद झाला होता. पण झाडावरचं हे पहिलंच फूल असल्यामुळे मी काही खोडलं नाही, मी त्याला झाडावरच राहू दिलं आणि खरंच मला खूप छान वाटत होतं त्या फुलाकडे पाहताना. ज्या दिवशी मी देव्हारा डीप क्लीन करते, देव स्वच्छ करून घेते, त्याशिवाय मी जेव्हा सर्व वस्त्रसुद्धा बदलून घेते देव्हाऱ्यामध्ये, त्या दिवशी मला खरंच खूप वेळ लागतो. तीन ते चार तास ह्या गोष्टीमध्येच जातात, कारण देव जरी स्वच्छ करायचे म्हटले तरी त्याला दीड ते दोन तास हे जातातच. त्याच्यानंतर डीप क्लीन करायचं असेल जर आपल्याला देव्हारा सर्फ वगैरे लावून, त्याला तुम्ही एक तास पकडा.
देवांची ही बैठक जरी पाहायला सोपी वाटली तरीसुद्धा ही जेव्हा आपण लावायला घेतो तेव्हा खरंच खूप वेळ लागतो, कारण की रंगसंगती मी बऱ्याच वेळा चेक करत असते की कोणत्या प्रकारची लावू, मिसमॅच करून पाहत असते. त्याच्यानंतर ते जर कापड कॉटनचं नसेल तर ते अजिबात व्यवस्थित बसत नाही, मला बऱ्याच वेळा ते काढावं लागतं, व्यवस्थित लावावं लागतं, घडी घालून परत मग कधी कधी मग चिकटपट्टी वगैरे लावून असं बरेच मला उपद्व्याप करावे लागतात. बराच आटापिटा केल्यानंतर जेव्हा ते वस्त्र व्यवस्थित असे लागतात आणि माझा देवारा मला असं पाहिल्यावरती वाटतं की नाही आता हे परफेक्ट झालेलं आहे, तेव्हा कुठे जाऊन माझा जीव भांड्यात पडतो. तर ही स्वामींच्या मागची जी एकदम सिंपल अशी जी बैठक आहे ती आज मी तुम्हाला करून दाखवली, कारण बरेच जण रिक्वेस्ट करतात, तर ह्या बैठकीला फारसा वेळ लागत नाही. तर I hope की तुम्हाला ती आवडली असेल. तर एकाच दिवशी खूप जास्त आपला वेळ खर्च नको व्हायला म्हणून हे दोन दिवसामध्ये मी टास्क डिवाइड करून घेतलं होतं. पहिल्या दिवशी मी देवारा थोडा स्वच्छ करून घेतला आणि देव स्वच्छ करून घेतले गुरुवारच्या दिवशी, आणि शुक्रवारी मग मी देवांची वस्त्र, देवाऱ्यामधली वस्त्र ही चेंज करून घेतली, कारण दोन्ही गोष्टींसाठी तेवढाच वेळ खर्च होतो. त्यामुळे शुक्रवारी मला अनायसे खूप म्हणजे व्यवस्थित अशी पूजासुद्धा करायची होती, त्यामुळे मी वस्त्र हे दुसऱ्या दिवशी चेंज करून घेतले. तर माझी सर्व देवांची इथे छान अशी मांडणी करून झाली होती, मी पूजासुद्धा करून घेतली आणि आजची ही प्रसन्न अशी पूजा तुम्हाला सुद्धा आवडली असेल, कारण आज माझ्या सासूबाईंचा वाढदिवस असल्याने देवांसाठी सुद्धा मी स्पेशल अशा ह्या वेण्या आणल्या होत्या. आणि तुम्ही बघू शकता ह्या वेण्यांचा जो रंग आहे ती रंगसंगती सुद्धा देवांच्या वस्त्रांसोबत मॅच होत होती, त्यामुळे खरंच खूप छान वाटत होतं. सुंदर अशा फुलांनी देव्हारा खूप छान असा सजला होता. जेव्हा सण समारंभ असतात तेव्हा तर आपण देव्हारा सजवतोच, पण आपल्या घरात देखील कोणाचा वाढदिवस असेल तेव्हा सुद्धा आपण असा देव्हारा सजवायला हवा. आणि मला तरी ही गोष्ट करायला खूप आवडते. आणि घरात कुणाचाही वाढदिवस असेल त्या दिवशी सुद्धा आपण देव्हारा हा सजवला पाहिजे असं मला तरी वाटतं, कारण की ही एक कृती आहे ज्यातर्फे आपण देवाकडे कृतज्ञता व्यक्त करू शकतो. कारण आपण देवाकडे आशीर्वाद मागतो, त्याला नमस्कार करतो आणि बऱ्याचशा गोष्टी त्याच्याकडून आपण मागत असतो. पण आपण त्या दिवशी कसे छान तयार होतो, तर देवांना सुद्धा आपण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांना सुद्धा या दिवशी छान असं सजवलं पाहिजे, कारण त्यांच्यामुळेच हे सुंदर असं जग आपण पाहू शकतो.
तर इथे राधाकृष्णाच्या इथे सुद्धा मी छान असं मागचं बॅकड्रॉप चेंज करून घेतलं होतं, लाल रंगाचं करून घेतलं होतं. त्यांचे वस्त्र मी चेंज नव्हते केले, कारण हल्लीच मी त्यांना हे नवीन घातले होते. आणि दर एकादशीच्या दिवशी मात्र मी त्यांना छान असं व्यवस्थित अभिषेक घालते, पाण्याचा अभिषेक करते आणि त्याच्यानंतर त्यांना नवीन वस्त्र हे मी परिधान करत असते. तर संध्याकाळी सासूबाईंचा वाढदिवस असल्यामुळे त्यांचे मोठे भाऊ आणि त्यांची वहिनी शुभेच्छा देण्यासाठी आमच्या घरी आले होते. आम्ही मामांना भाऊ मामा म्हणतो. तर कैवल्यला थोडीशी सर्दी झाल्यामुळे तो असा शांत बसला होता. मग आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त असा केक कटिंग केलं आणि छान खूप सारे असे फोटो काढले, सेल्फीज काढले. आणि मी थोडंसं तुम्ही बॅकग्राऊंडमध्ये बघू शकता की थोडीशी अशी कलरफुल अशी लटकन लावून थोडीशी सिंपल अशी मी सजावट केली होती. खूप काही डेकोरेट केलं नव्हतं. बऱ्याचशा गोष्टी आहेत घरात पण त्या आयत्या वेळी आपल्याला सापडत नाहीत, त्यामुळे हे मला पटकन असे लटकन मिळाले. हे आम्ही बऱ्याच वेळा लावतो सुद्धा. मी हळदी कुंकाला सुद्धा लावले होते, एका बर्थडेला सुद्धा लावले होते. तर हे म्हणजे ॲमेझॉनवरून मला स्वस्तमध्ये असे मिळाले होते, तर मी बऱ्याचशा वेळी लावते. तर ह्या डेकोरेशनची गंमत अशी आहे की आमचे जे पडदे आहेत ना ते ब्लू कलरचे आहेत, त्यामुळे त्याला असा फील येतो की ते स्कायसारखं वाटतं. आणि हे जेव्हा आपण डेकोरेशन लावतो तेव्हा असं वाटतं की ते पतंग आहेत, पतंगाचे जे शेपटे असतात तशा प्रकारचे हे त्रिकोणी आहेत. त्यामुळे ते लावले ना की खरंच खूप छान असं वाटतं, स्कायमध्ये काहीतरी असं फ्लाय होतंय असं वाटतं. त्यामुळे मला हे डेकोरेशन आवडतं. एकदम सिम्पल सोबर आहे तरी एक वेगळा लूक देतो. गंमत म्हणजे आमच्या दोघींचाही वाढदिवस हा नोव्हेंबरमध्येच असतो. माझा असतो एकवीस नोव्हेंबरला आणि सासूबाईंचा असतो एकोणतीस नोव्हेंबरला. तर एकाच महिन्यामध्ये आमच्याकडे दोन बर्थडे सेलिब्रेशन असतात एका मागोमाग, त्यामुळे खरंच खूप मजा येते. नोव्हेंबर मंथ हा आमच्यासाठी सेलिब्रेशन मंथ असतो. आणि तुम्ही पाहू शकता आमची पिंक थीम होती, त्यामुळे आम्ही सर्वांनी लाईट पिंक कलरचे असे कपडे घातले होते. तर आणि आमचा केकसुद्धा यावेळी स्ट्रॉबेरी केक होता. फर्स्ट टाईम आम्ही हा स्ट्रॉबेरी केक ऑर्डर केला होता. दिसायला तरी मस्त दिसत होता तो आणि चवीलासुद्धा अर्थातच खूप छान होता.
पण हॅपी बर्थडे आजी,
हॅपी बर्थडे आजी, हॅपी बर्थडे मम्माई,
हॅपी बर्थडे मम्माई, happy birthday to you, may God bless you, may God bless you.
थांबा, थोडी Strawberry खा चाव. हा चाव.
हा पूर्ण का त्याला दे रे तू वाढ.
हा. हा, हे घे.
बाबा घे.
चॉकलेट आहे.
Chocolate chocolate
Chocolate chocolate Wow.
chocolate. Wow.
मी बाकीच्यांना देते पीस. हॅलो हाय, तर आता आम्ही आलो आहोत मी हाय कोळी ह्या हॉटेलमध्ये. तुम्ही बघू शकता आमच्या मागे बॅकग्राऊंडमध्ये. तर आम्ही बर्थडे सेलिब्रेशनसाठी आज नॉनव्हेजचा आमचा प्लॅन आहे, त्याच्यामुळे आज फ्रायडे असल्यामुळे आज आम्ही इथे आलेलो आहोत. तर चला आतमध्ये जाऊन आपण बघूया. तर खूप वर्षांपूर्वी आम्ही इथे आलो होतो, जवळजवळ मला वाटतं आठ नऊ वर्ष झाली असतील. त्याच्यानंतर आम्ही इथे कधी आलोच नाही आहोत. तर आत्ता आम्ही खूप वर्षांनी आलो आहोत. तर let's see की कसं आहे इथे.
इथे मागे प्रॉप्स होते फोटो काढण्यासाठी, तर तिथे आमचे फोटो सेशन चालू होतं, त्यामुळे कैवल्यचे इथे थोडेसे मी फोटो काढून घेत होते.
सो आम्ही इथे वेटिंगवर उभे आहोत, खूप वेळ लागणार आहे असं सांगितलं आहे, पण ठीक आहे, आम्ही हा ठरवलेला होता हाच व्हेन्यू, त्याच्यामुळे आता आम्हाला वेट करण्याशिवाय तर काही पर्याय नाही आहे. तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे वेटिंगवरती, पण किती लोकं आलेले आहेत इथे, एवढे लोकं वेट करतायत. आणि इथे बघा एक मजेशीर इथे एक बोटसुद्धा आहे, लहान मुलांना असं प्रॉप्स म्हणून किंवा मोठ्या लोकांना पण इथे फोटोग्राफी करायला, व्हिडिओग्राफीसाठी. Kaivalya, waiting for dish? Yes, yeah, fish. And Rukman is selecting. काय सिलेक्ट करतोय रुक्मान? रुक्मान विचार करतोय की मी काय आता ऑर्डर करू. Yes, Kaivalya is waiting for dinner.
पिंक पॅन्थर आणि हा कोण आहे?
गा- गाव.
गावा पंच आहे. वा वा. आणि आमचा इकडे छोटूसा प बंच आहे.
पाच रुपयाचा पुदिना आहे. होय.
फर्स्ट स्टार्टर आहे आमचं तंदुरी लॉलीपॉप आलेला आहे. इथे आहे पिंक पॅन्थर आणि हा आहे गावा पंच.
आणि हा
सो आमचा दुसरा स्टार्टर आलाय टायगर प्रॉन्स तवा फ्राय. येस केवलिया. फिश थाळी आलेली आहे इकडे मुंबईची. रुक्मांची आलेली आहे मटन सुखा थाळी आणि माझी आलेली आहे चिकन सुखा थाळी. आम्ही दोघांनी मस्त वडे मागवलेले आहेत. वाव. आणि मुंबईच्या थाळीमध्ये मस्त तांदळाची भाकरी.
होल्ड.
Hey wow, you got balloon Kaivalya. मस्त रे, मस्त. You got balloon. ह्या दरवाजाचा एंट्रन्स बघा किती युनिक आहे. ते हे ओपन करण्यासाठी इथे कोयता लावलेला आहे. तर काय क्रिएटिव्हिटी आहे.
तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते मैत्रिणींनो. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.